नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पनीर दो प्याजा. तर आपण चला करूया. पनीर दो प्याजासाठी आपण प-, पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा पॅनमध्ये आपण तेल घालणार आहोत आणि आपण थोडं बटर पण घालणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण थोडं जिरं घालणार आहोत. त्यानंतर आपण कांदा लांब चिरून घेतलेला आहे तो घालणार आहोत. तर हे आपण हलवून परतून घेऊया. कांदा आपल्याला खूप छान असा गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचा. तोपर्यंत आपण पनीर मॅरिनेट करणार आहोत. हे पनीर मी घेतलेलं आहे पावशेर, त्याचे असे मोठे मोठे पीस केले आहेत. तुम्ही तुमच्या साईजनुसार कसेही पीस करू शकता. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत धने पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर, थोडी हळद, थोडा गरम मसाला आणि आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत दही. आता आपण हे मॅरिनेट करून घेऊया. आता आपण हे मॅरिनेट केलेले आहे. पनीर घेतलेला आहे आपण पावशेर, त्याच्यामध्ये एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, थोडीशी हळद, थोडं लाल मिरची पावडर आणि थोडा गरम मसाला असं घालून आपण हे मॅरिनेट केलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. परतून झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ढोबळी मिरची घालणार आहोत चिरवलेली बारीक. मी दोन बारीक च-, ढोबळी मिरची घेतली आहे, अशी लांब चिरून घेतली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहे. दोन टोमॅटो मी चिरून घेतलेले आहेत बारीक. हे आपण चांगलं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडी हळद घालणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर आणि गरम मसाला वाटलेला आहे ती घालत आहोत.
आता हे आपलं चांगलं परतून झालं आहे. आपण आता त्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया. थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. तर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून हे शिजून घेऊया. हे शिजतंय तोपर्यंत आपण लसूण आणि थोडेसे काजू आहेत हे मिक्सरला मी बारीक वाटून आणणार आहे पेस्ट करून. आता आपण ह्याच्यामध्ये मी काजू आणि लसणाची जी पेस्ट केली आहे ती आपण घालणार आहोत. आता ह्याच्यावर झाकण ठेवून हे जरा शिजून घेणार आहोत. आता आपण हे मॅशरनी मॅश करून घेऊया थोडं. हे आपण मॅशरनी थोडं मॅश करून घेतलं. आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे दही घालणार आहोत. याच्यामध्ये आपण थोडीशी साखर घालणार आहोत. आपण दही आणि टोमॅटो वगैरे घालतोय तर थोडं बॅलन्स होण्यासाठी. याच्यावर जर आपण झाकण ठेवू. आता आपली ही ग्रेव्ही झालेली आहे, आपण बाजूला ठेवूया आणि पनीर आणि कांदा वगैरे आपण तेलात थोडं फ्राय करून घेणार आहोत. मध्ये थोडं तेल घालणार आहोत आणि बटर. ह्याच्यामध्ये आपण खडे मसाले थोडे घालणार आहोत. हे जिरं, थोडं तमालपत्र, दोन एक मसाला विलायची, दोन साधी विलायची, दालचिनी, ह्याच्यामध्ये कांदा, थोडं पाकळ्या केलेल्या कांद्याच्या आणि थोडी हिरवी मिरची चिरून घेतलेली. हे थोडं परतून घेऊया आता आपण. आता आपण हे मॅरिनेट केलेलं पनीर याच्यात घालणार आहोत. याच्यामध्ये आपण प-, मीठ घालणार आहोत थोडं. मगाशी आपण कांद्यामध्ये घातलेलं आहे त्यामुळे बेतानेच मीठ घालणार. तर हे तयार आहे. आपण कांदा वगैरे सगळं परतून घेतलं, त्याच्यामध्ये आपण हे घालणार आहोत. तर आपण हे बाजूला काढूया, हे घालणार आहोत. यात आपण थोडं पाणी घालणार आहोत. जे आपण पॅनला आहे त्याच्यात थोडं पाणी घालून फिरवून याच्यामध्ये घालणार आहोत. वाफ काढणार आहोत.